हे केसरी आंबा आहे ना,
हं.
आंबा आंबा आणि हे
वर आहे ते.
हे बघा जांभळ, हे आपल्या झाडाचे जांभळ आहेत केवढे.
हे काय म्हणतात?
तर ही आपली एक बर्फी घेऊया. तर आ, काल भरपूर पाऊस झाला आहे, त्यामुळे आंबं खाली पडलेत. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आंबं भरपूर पडले तिथे, आई आता गोळा करायला. हे आपले वरचे झाडाची, तर हे पडलेले, हे पिकते काय परत
होय, पिकते की.
पडलेलं पडलेलं गोळा करायचं. काल भरपूर पाऊस पडला.
आपण ते धुवायचं आपण ते
हो थांब की, हे गोळा करायचं ते पडलेलं. आणि इकडे बघा सगळं चिखल चिखल झालं आहे. आत्ता जरा ऊन पडलं आहे, सकाळी आठपर्यंत पावणे आठपर्यंत पाऊसच होता. इकडे आता असं आपण जरा वांगी बिंगी लावलेत, तिकडे रताळे आहेत. आणि आता जरा सकाळी सकाळी म्हणलं काल पडलेले आंबे जरा गोळा करूया, तर आंबे गोळा करायला लागले. तिकडचे आणि आहेत काय
हे खराब झाले खराब.
हे बघ, खराब नाही झाले ते, धुवून घ्यायचे, धुवून परत पिकत घाला.
धुवून घ्यायची, धुवून.
नाही तर नाही पुढे.
ह्या झाडाचे पडलेत का बघ की. हे काय, हे आपलं झाड आहे ना मोठं, ह्याचे पडलेत खाली. हे केसरी आंबा आहे ना,
हं.
आंबा आंबा आणि हे हे ते पक्किया
हा एक आंबा आहे. पिकलाय कशात?
बदामी आंबे.
पिकलाय कशात?
नाही.
नाही ना, हां पिकलाय, ते पिकलाय आतला.
ते ते पिक्किया
असे पडले पडलेले काल पावसात सगळे गोळा करायला लागलोय.
ते पिक्किया
काल भरपूर पाऊस झालाय. हे बघा लिंबू पण पडलेले, ते पण सकाळी गोळा केलेत. काल वारं भरपूर होतं ना, वारं आणि पाऊस भरपूर होता काल रात्रभर, त्यामुळे लिंबू पण भरपूर पड पडले होते.
पिक्किया ते पिक्किया ते पिक्किया.
आत्ता गोळा करून नेले. इकडे आपलं हौद आहे.
मसोडा आम्ही मी दगड टाकतो पाण्यात.
आ, थांबा टाका टबक लय टाकू नको दादा, का होते. अश्वत बघा आमच्या डाव्या हाताने कसं फेकतं, गाडी उजवा. <laughs> एकच आता, एकच, जास्त नाही टाकायचे दादा, का होते. हे बघ होय, चला बास या. आता आपण इकडे आई गोळा करायला लागली ना, बघू एक चल. हे बघा हे असे मस्त झाड आहेत इकडे आपली, तुम्हाला दाखवले भरपूर व्हिडिओमध्ये. आणि हे बघा आपलं केवढं झालं आहे, क्रिसमस ट्री बघा केवढं झालं आहे, भरपूर मोठा झालं आहे.
उंचपर्यंत आलं आहे. तर काल भरपूर पाऊस झाला, त्यामुळं थोडंसं रानातलं काम काही नाही आहे आज. त्यामुळं आज तुम्हाला घरच्या आंब्यांची एक रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी काय काय तयारी करायची ते पण दाखवणार आहे. मस्त असणार आहे, सिम्पल सो सोपी रेसिपी आपली. तर आपल्या घरात आंबे भरपूर आहेत. काल मागच्या वेळेत मी दाखवलं पिकलेले, तर त्याचं म्हणलं विजयाला काहीतरी करूया. तर काय करणार आहे ते तुम्हाला थोडं सांगतो आणि रेसिपी पण दाखवतो. आणि छोटी असणार रेसिपी, जास्त म्हणजे कॉम्प्लिकेटेड करणार नाही आपण, सिम्पल सोपी आपली घरात खायला करणार आहे आंब्याची. तर काय करणार आहे ते तुम्हाला थोडंच सांगतो. अशात बास, चल घरी, बास, चल चल चल, दादा का होतील आपल्याला दग टाकायचे नसतं.
पाणी दाखवा.
तर थोड्यात तुम्हाला भेटतो.
वर आहे ते.
हे बघा जांभळ, हे आपल्या झाडाचे जांभळ आहेत, केवढे झाले बघ,
हे काय म्हणतात?
थांब, धुवून खा बाळा, धुवून.
नंतर खाऊया.
नंतर खायचे धुवून.
हे बघा गाडी किती घाण झाली.
गाडी किती गरम झाल्या.
काल पाऊस भरपूर पडलाय ना, वाऱ्यानं सगळं पानं पानं पडले त्याच्यावर.
आपण का नाही धुतो आपली गाडी?
चला नंतर धुया की, आज लाईट आल्यावर धुया. इथे अश्वत लागला खेळायला कपाटात. तर इकडे आंबे आपले बऱ्यापैकी पिकलेत, हे बघा पिवळे पिवळे झालेत. आणि हे वाले आहेत आपले मोठे आंबे, आता हे पिकायला लागलेत. तर मी म्हणतो ह्यातलेच, हे बघा कलर किती मस्त आलाय, हे बघा इकडनं दाखवतो. तर मी म्हणतो ह्यातलेच आपण बनवूया, दोन तीन आंबेच बनवूया, जास्त बनवायला नको, कारण कसं होतं काय माहीत, आणि पहिल्यांदाच बनवणार आहे आपण, त्यामुळं तर दोन तीन आंबेच बनवूया. आणि हे मोठे मोठे आंबे आता विजयाला सांगतो घेऊन जायला खाली, आणि आपण त्याचा पल्प वगैरे काढूया आणि सगळी तयारी करून घेऊया. मस्त सगळ्या घरात आंब्यांचा वास सुटलाय. मोठं पाहिजेत आपल्याला, वर मोठं असतं
हे हे हाय की, हो का, हे आहे.
ते पिकलेत का चांगलं?
जरासं कच्चं आहे.
तिकडच्या ह्याच्यात बघ, इकडं असते,
कशात? इकडं नाही, हे कच्चं आहे.
इकडच्यात हे मोठं आहेत ना.
हे कच्चं आहे, पण ते कच्चं आहे तो. ते बदामी आहेत. ते झाका नीट नीट झाका, पिकत नाही.
नाही जाऊ दे.
हे वाला म्हणताय, हे पिकला नाही अजून.
पिकले कडकडाला थोडे पिकलेले आहेत, ह्यात बघायला लागतात,
हे एवढा एक बास होतोय मग, नाही तर पातळ होऊन बसायचं. ते नाही, ते कच्चं आहे.
कच्चेच आहेत ना.
हा एक आहे.
हां, दोन बास होतील तेवढे, मोठे आहेत.
हे आव पातळ होईल लई.
पातळ म्हणजे
घाबरलं की. हे जर प्युरी केल्यावर जास्त होते हो मिक्सरवर.
आहे का गाभा त्यात?
आहे की भरपूर आहे का दोन घेऊ?
लई लय पातळ करायचं नाही ना.
तुमच्या रिस्कवर ठरते. मग हे ह्यातलं एक छोटंसं घेते ना.
छोटा आहे गेम.
दाखवा आता कसं दाखवणार आहे.
हां, घेऊन जा आणि त्याचं हे करून ठेव, पल्प काढून ठेवावं लागेल.
पल्प काढते. हा
चालेल. ओके, इथं आता आपण तयारी करून घेतली. हे आपला मगाशी आंबं घेतले ना, त्याचा पल्प काढून घेतला आहे आणि थोडं बारीक केलं मिक्सरमध्ये, म्हणजे एकसारखं होतं म्हणून. परत हे आपलं खोबरं आहे, वल्लं खोबरं आहे ना, ते खिसून घेतलं आहे. हे आपली साखर आहे, हे थोडंसं बदाम आहेत ते थोडं बारीक केले तसे. हे वेलची पावडर आहे थोडी, आणि हे आपलं आहे कस्टर्ड पावडर. आणि इकडं आपण तुपात बनवणार आहे म्हणून घरचं आपलं तूप घेतलं आहे. आता इकडे कढई ठेवली गरम करायला. आता ह्यामध्ये थोडं गरम झाली की तूप टाकूया. थोडं तूप टाकलं आहे, थोडं गरम होऊ दे आणि मग कंटिन्यू करूया. आता यामध्ये आपण जे पल्प घेतलेला तूप गरम झाल्यावर यामध्ये टाकलं, थोडं हलवत राहायचं म्हणजे ते मिक्स होऊन जाते तूप बरोबर त्यामध्ये. गरम झालं हे, मग आता खोबरं टाकूया आपण किसलेलं. ओलं खोबरं घेतलं आपण, त्यामुळं जरा चांगलं वाटते, कारण ओलं खोबरं नसेल ना तर थोडंसं दूध जरी घातलं ना तरी पण बाइंडिंग होते, पण ओलं खोबरं असेल तर जास्त चांगलं होतं. म्हणजे जसं कलाकंद वगैरे असतात ना त्यामध्ये पण ओलं खोबरंच घालतात ते, त्यामुळे ओलं खोबरं असेल तर चांगलं होतं. आता आपण
custard
custard powder custard powder घातली आणि वेलची पूड
वेलची, बदाम,
आणि आपण बदाम घातले वरून. आता हे सगळं मिक्स करायचं आणि मग वरून आपण साखर घालणार आहे. आता हे मिक्स केल्यावर वरून आपण साखर घालणार आहे. एक वाटी साखर घेतली आपण. आणि पल्प आपला होता हे भांडं,
दोन नंबर,
म्हणजे दोन वाट्या होतील एवढं असं होतं ते, दोन आंब्यांचा पल्प होता.
दोन आंब्यांचा.
आणि त्याच्यासाठी आपण एक वाटी साखर घेतली.
ही आमची एवढी वाटी आहे, एवढी वाटी घेतली. तर तुम्हाला पाहिजे असेल तर जास्त गोड पण करता येते. आता हे सगळं मिक्स करून हलवून घेऊया एकसारखं. हे बघा, हे असं आता एक दोन मिनटं शिजवायचं आपल्याला आणि शिजून झाल्यावर मग आपण आता ताटात काढणार आहे गार करायला ह्याला. आता हे थोडं शिजू दे एक दोन मिनटं. हे बघा, एक पाच मिनटं शिजवले आपण आणि बऱ्यापैकी आता घट्ट होत आलं आहे. आता आपण काय करणार आहे, ताटामध्ये थोडं तूप लावूया खाली आणि मग काढूया गॅसवरनं. थोडंसं तूप लावून घ्यायचं खाली, तेल पण चालतंय पण तूप असेल तर अजून जास्त त्याला चव येईल म्हणून आम्ही तूपच लावतोय त्याला घरात बनवलेलं. असं जरा व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण कट कर करताना ना परत ते चिकटायला नको खाली म्हणून. तर आता लावलं आहे. आता आपण हे गरम झालेलं काढून घेऊया ताटामध्ये. हे बघा, असं थोडं पसरून घ्यायचं, म्हणजे थोडंसं त्याचं थिकनेस पण यायला पाहिजे आपल्याला. तर असं पसरून घ्यायचं आणि थोडंसं नॉर्मल टेम्परेचर येऊ द्यायचं आणि मग आपण याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. लगेच गरम गरम ठेवायचं नाही, नाहीतर फ्रीज खराब वगैरे व्हायचे पण चान्स असतात. थोडं रूम टेम्परेचरला आलं गा थोडंसं नॉर्मल झालं की मग आपण फ्रीजमध्ये ठेवणार याला. आता हे थोडं फ्रीजमध्ये ठेवूया, नॉर्मल टेम्परेचर होऊ दे, मग फ्रीजमध्ये ठेवूया आणि मग तुम्हाला दाखवतो कशी होती ह्याची बर्फी. आता एक एक दीड तास झाला आहे आपण इथं फ्रीजरमध्ये ठेवलं होतं याला, तर बऱ्यापैकी सेट झाले आता ही बर्फी. आणि आपण आता आहे ना ह्याला काप पाडूया आणि निघते का बघूया वरती कसं होतं आहे. हे पण पहिल्यांदाच केली, काय माहीत कसं होतं बघूया, तरी पण सांगतो तुम्हाला कसं होतं. असे काप पाडून घेऊया आणि हे एक दोन दिवस तर राहतातच, दोन तीन दिवस आरामात राहते, काय होत नाही याला. असे काप काढून घ्यायचे आणि मग एक वरती येते का बघूया. तर ही आपली एक बर्फी घेऊया आणि बघूया कसं झालं.
हम्म, अजून थोडं अजून थोडं ठेवलं ना मस्त लागेल कलाकंदसारखं. अजून थोडं ठेवूया.